काय आहे विमा सखी योजना? महिलांना मिळणार 2 लाखाहून अधिक मानधन. तर ही योजना काय आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. महिलांना आर्थिकदृष्ट्या सशक्त आणि आत्मनिर्भर बनवण्यासाठी परत पंतप्रधानांनी विमा सखी योजना लॉन्च केली आहे. विमा सखी असणाऱ्या महिला आपल्या भागात राहणाऱ्या इतर महिलांना विमा पॉलिसी घेण्यासाठी प्रोत्साहित करणे, त्यासोबत त्यांना मदत करणे अशी कामे सोपवण्यात आली आहेत. त्याआधी त्यांना प्रशिक्षण देखील दिले जाणार आहे. तसेच त्यांना 2 लाखाहून अधिक मानधन दिले जाणार आहे. तर आता पाहूया सुरू झालेल्या योजनेबद्दल अधिक माहिती. तर विमा सखी योजना ही LICद्वारा राबविण्यात येणारी योजना आहे. यामध्ये इच्छुक महिलांना 3 वर्षे प्रशिक्षण दिले जाईल. तसेच त्यांना विम्याचे महत्त्व समजावून सांगण्याचे आणि वित्तीय समज वाढवण्याचे प्रशिक्षण दिले जाणार आहे. या प्रशिक्षणात सहभागी महिलांना पगार देखील मिळेल. प्रशिक्षण पूर्ण झाल्यावर या महिलांना LIC agent म्हणून काम करण्याची संधी मिळेल. तसेच BE डिग्रीधारक महिलांना डेव्हलपमेंट ऑफिसर बनण्याची संधीही उपलब्ध होईल. तर या योजनेसाठी फक्त याच महिला अर्ज करू शकतात. या योजनेसाठी फक्त त्या महिला 10वी पास असणे आवश्यक आहे. या योजनेसाठी 18 ते 70 वयोगटातील महिलांना अर्ज करता येणार आहेत. या महिलांचे प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्यांना LIC agent म्हणून नियुक्ती केली जाईल, पण LICच्या नियमित कर्मचाऱ्यासारखे लाभ त्यांना मिळणार नाहीत. तसेच विमा सखी महिलांचे त्यांचे कार्यप्रदर्शन प्रत्येक वर्षी दाखवावे लागेल.